नमस्कार, मी सतीश करचन. मित्रांनो, आपणा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सर्व जे डी एड बी एड धारक आहेत त्या सर्वांचे प्राधान्यक्रम हे आता लॉक झालेले आहेत. आणि हे जे आता लॉक झालेले म्हणजे कुलूपबंद झालेले आपले प्राधान्यक्रम आहेत हे नेमकं आता उघडून त्यावरती पुढचा रिझल्ट प्रक्रिया कधी असणार आहे आणि शासन याबाबतीत पुढील धोरणात्मक प्रक्रिया काय करणार आहे किंवा पुढील जो निकाल प्रक्रिया का आहे ती एकूण किती दिवसात पार पडू शकते या संदर्भामध्ये आज आपण माहिती घेणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, राज्यामध्ये जे एक लाख छत्तीस हजार कॅन्डिडेट्स आहेत त्या सर्वांचं भवितव्य एका कुलूपबंद पेटीमध्ये म्हणजे सॉफ्टवेअर पवित्र पोर्टल नावाचं जे सॉफ्टवेअर आहे त्यामध्ये सर्वांचं हे बंद झालेलं आहे. आणि आता भवितव्यामधून एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर एवढेच कॅन्डिडेट सिलेक्ट होणार आहे, हे खरं आहे. तर मग या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये म्हणजे जे अभियोग्यताधारक आहेत त्यांच्या मनामध्ये अनेक प्रकारचे संभ्रम आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा संभ्रम म्हणजे सर हे जर सॉफ्टवेअर प्रणाली आहे तर मग यांना यादा लावण्यासाठी वेळ का लागतो? तर हा जर असा आपण प्रश्न जर उपस्थित केला जर बरोबर आहे तुमचं की सॉफ्टवेअर आहे मग सॉफ्टवेअरला एवढा दिवस का लागतो? तर काय असतं, जेव्हाही एखादी भरती प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर पार पडत असते त्यामुळे त्या भरती प्रक्रियेमध्ये एखादा एकाही उमेदवारावर अन्याय होऊ नये, म्हणजेच त्याचं सिलेक्शन हे प्युअरली त्याच्या मेरिटनुसारच व्हावं, त्याला योग्य प्रकारचा न्याय हा देण्यात यावा. यामुळं काय असतं, निकाल लावण्या अगोदर सॉफ्टवेअरचे काही टेस्टिंग घेतले जात असतात. ही वस्तुस्थिती आहे. जर ऑनलाईनच निकाल लावायचा असेल तर काही ज्या वेबसाईट्स असतात त्या ह्या सर्व प्रक्रियेची अगोदर टेस्टिंग घेते आणि त्यांना जर योग्य वाटलं त्या प्रशासनाला तर फायनल रिझल्ट हा काय केला जातो, हा विद्यार्थ्यांपर्यंत दिला जातो. तसंच हे पवित्र पोर्टलमध्ये सुद्धा अशा हालचाली होत असणार आहेत, असणारच आहेत. त्याचं कारण असं असतंय मित्रांनो, कारण जे काही डी एड बी एड धारक आहे त्यामध्ये तुमचे माध्यम वेगळे असतात, इंग्रजी माध्यम, मराठी माध्यम, परत हिंदी, बेंगॉली अशा प्रकारचे विविध माध्यम असतात. तुमचा विषयांचा गट वेगळा असतो. पहिली ते बारावीपर्यंतचे कॅन्डिडेट वेगळं करणं, त्यानंतर कॅटेगरीनुसार या विद्यार्थ्यांना परत सेपरेट करणं आणि म्हणजे सर्वप्रथम काय होईल, पहिली ते बारावीनुसार गटानुसार विद्यार्थ्यांना सेपरेट केलं जाईल, जे जे जेवढे जेवढे प्राधान्यक्रम आहेत. ओके, त्यानंतर त्यांचं कास्ट वाईज सेपरेशन केलं जाईल. ओके, आणि त्यानंतर मग गटानुसार ह्या याद्या आपल्याला बघायला शंभर टक्के मिळतील. एक ते पाचचा गट, त्यानंतर सहावी ते आठवीचा गट, नववी दहावीचा गट आणि अकरावी बारावीचा गट. मग यामध्ये ओपन कॅटेगरीचे स्टुडंट, त्यानंतर कॅटेगरीचे स्टुडंट आणि समांतर आरक्षणाचे कॅन्डिडेट. म्हणजे समजा पहिली ते पाचवीचा जो गट आहे त्याला ओव्हरऑल जे एक लाख सो छत्तीस हजार मुलं आहेत त्यामधून ज्यांनी प्राधान्यक्रम दिलेले आहे त्यामधून त्यांना वेगळं करणं आणि वेगळं केल्यानंतर समजा मग एक ते पाचसाठी किती कॅन्डिडेट्स उरत आहे त्यामध्ये त्यांचं म्हणजे ओपन, त्यानंतर कास्ट वाईज आणि त्यानंतर समांतर आरक्षणावाईज, मग एवढे सगळे मुद्दे क्लिअर केल्यानंतर परत त्यांची मेरिट यादी लावणे, या सर्व गोष्टींना टेस्टिंग केल्यानंतरच जो फायनल रिझल्ट आहे तो रिव्हेरीफाय म्हणजे रिक्रॉस केला जातो. या सर्व प्रणालीला वेळ हा नक्कीच लागत असतो, म्हणजे जेणेकरून कुणाचंही जे काय आहे ते चुकीच्या पद्धतीने सिलेक्शन होणार नाही याची काळजी नक्कीच प्रशासन घेत असणार आहे. त्यामुळंच या प्रक्रियेला वेळ लागत आहे आणि एक साधारण सात ते आठ दिवसामध्ये आपण आशा करूया की आपल्याला ह्या ज्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जे लिस्ट आहे ती बघायला मिळू शकते. त्यामुळं आपण एक सात ते आठ दिवस मला वाटतं आपण थोडंसं सब्र करावा, क्योंकि सब्र का ऐसा कहा जाता है कि सब्र का पेड़ हमेशा मीठा होता है. सर्वांनी आता मिठाईची तयारी.